श्रद्धावान भक्तगणांनो छत्रपती शिवाजी पेठ जत जा अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे या पवित्र कार्यात भक्ती सहभागी व्हा तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल संपर्क बसवराज महाराज अलगूर फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्य कार्य मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी जत शहरात काँग्रेसला जबरदस्त बळ जत शहराच्या राजकारणात आज मोठी हालचाल झाली आहे भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यासह शहरातील प्रभावी युवा नेत्यांनी माजी आमदार विक्रमसिंह हो सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे या प्रवेशामुळं जट शहरातील काँग्रेस पक्षाची ताकद ऐतिहासिकरित्या वाढली असून आगामी नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेसचा दबदबा प्रचंड प्रमाणात वाढणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत काँग्रेसमध्ये प्रवेश करणाऱ्यांमध्ये विशेषतः भाजपचे विद्यमान नगरसेवक प्रकाश माने आणि नगरसेविका जयश्रीताई शिंदे यांचा समावेश आहे त्यांच्या प्रवेशानं भाजपच्या गोटात मोठी पोकळी निर्माण झाली आहे यासोबतच राष्ट्रवादी अजित पवार गटमधील महत्वाचे युवा नेते सलीम नदाब आणि दस्तगीर नदाब टपाले यांनीही काँग्रेसमध्ये प्रवेश केला असून शहरातील प्रभावी तरुण नेतृत्व अनिल शिंदे प्रमोद चव्हाण अरबात शेख राजू नगारशी आणि जमीर अत्तार यांनीही आपल्या कार्यकर्त्यांचा काँग्रेसची वाट धरली आहे या सर्व नेत्यांचे स्वागत माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पुष्पगुच्छ देऊन केले ते म्हणाले हा प्रवेश फक्त राजकीय हालचाल नाही तर जतच्या विकासाच्या दिशेनं मोठे आणि निर्णायक पाऊल आहे विश्लेषकांच्या मते या घडामोडीनंतर जतची राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली असून काँग्रेस शहरात सर्वात बळकट पर्याय बनत आहे आगामी मी नगरपरिषेत निवडणुकीची चूर आता अधिकच वाढणार आहे सुद्धा येणार आणि माझे अंगा व सर्वांचे नेते करतात सावंत यांच्या नेतृत्वाखाली बी जे पीचे तो वृद्धमान मला काय हरकत नाही हे तो नगरसेवक आमचे पुढे सहकारी पणच काळापर्यंत आमच्या प्रथमच्या स्वयं प्रदेश टपावे त्यांचं सांगली सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जनंदा सावंत यांच्या हस्ते पक्षप्रवेशमध्ये प्रकाश माने माझी नगरसेवक बाप्पा शिंदे सुदेश शिंदे आणि श्री नदाम यांचा पक्ष पक्षविरोधात कार्यक्रम थोडा चालू होईल काही फक्त मी सर्वांचा आभार मानतो पत्रकारांचं आभार वेळाते काढून सर्वांनी कार्यक्रम उपस्थित फक्तचं आभार मानतो निवडणुकीमध्ये आदरणीय माजी आमदार वृंदरा सावंत यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचं पॅनल जवळजवळ निश्चित होत आलेलं आहे आणि गच शहरामध्ये काँग्रेसवर असणारा जनादर काँग्रेस पक्ष हा काळागाळातल्या सर्वांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे ही भावना समजून घेऊन अनेक आमचे सहकारी या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत त्यांचं स्वागत आदरणीय विक्रम दादा करतील नाव आमच्या निलेश बामने साहेबांनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नगरसेवक म्हणजे पूर्वी भाजपचे होते पण आता त्यानंतर अजित पवार गटाचे नगरसेवक प्रकाश मांडेसाहेब हे आमच्या सर्व कार्यकर्त्यासह काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत त्याचबरोबर आमच्या भाजपच्या नगरसेविका सौभागिती जयश्रीताई अप्पासाहेब शिंदे हे या ठिकाणी आमच्या काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश करत आहेत त्याचबरोबर आमचे संदीप टपाले साहेब हे या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत सर्वांचं काँग्रेस पक्षाच्या वतीने हर्ष स्वागत करतो आपण सर्व पत्रकार बंधूही या पत्रकार परिषदेला आणि या काँग्रेस पक्षाच्या इतर पक्षातून येणाऱ्या पक्ष सोहळ्याला उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं या ठिकाणी स्वागत करतो निश्चितपणानं जत शहराला जी आवश्यकता आहे जी गरज आहे दादांच्या नेतृत्वाखाली आदरणीय सुजय नाना शिंदे आणि त्यांचे सर्व टी वेच्या सहकारी वी सहकारी हे निश्चितपणाने येतील चेहरा मोहरा बदलून जत शहराला जे सामान्य नागरिकाला जी गरज आहे ते निश्चितपणाने काँग्रेस पक्षच पुरवू शकतो काँग्रेस पक्षच या नेतृत्वाखाली या जत शहरामध्ये चांगल्या विचाराची माणसं निवडून जातील की जो विचार या शहराला आवश्यक हो आहे ते सामान्य माणसाला पाहिजे आहे त्यासाठी आज अनेक कार्यकर्ते या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत त्यांचं स्वागत करून आपण सर्वांनी हे तेवीस आमच्या काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हावर लढणारे तेवीस उमेदवार वेगवेगळ्या अकरा प्रभागामध्ये आणि काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षचे उमेदवार आदरणीय मार्केट कमिटीचे सभापती सुजय नाना शिंदे की ज्यांना गेल्या या जगच्या स्थापनेपासून पहिलाच वाशी बिहार काका शिंदे असतील पहिला अशोकदादा शिंदे असतील त्यांच्या रूपानं जग शहरातल्या युवकाशी नाळ जोडलेला एक तरुण आहे वडीलधारे माणसांचा आदर ठेवून पॉटीलधार माणसांचा आदेश शिरसावंत मानून ते काम आहे माता भगिनींना सोबत घेऊन जत शहराच्या विकासासाठी वेगळं मॉडेल देऊन जत शहर या सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक आदर्श जिल्हा आदर्श कर... शहर करण्याची भूमिका त्यांची आपल्याला दिसून येते त्यामुळे माझी आपल्या सर्वांना निश्चितपणाने पत्रकारांना मनापासून आम्हाला विनंती आहे की या पॅनलला तुम्ही आशीर्वाद द्यावा या पॅनलचा विचार हा काँग्रेस पक्षाचा विचार आहे काँग्रेस पक्ष हा तळागाळातला पक्ष आहे सर्वसामान्यांना सोबत घेऊन चांगल्या विकासाच्या योजना राबवणं आणि सर्वसामान्य पक्षांना सर्वसामान्य लोकांना सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन न्याय देण्याची भूमिका आदरणीय विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये आपल्याला करायचं आहे त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी या पॅनलला पाठिंबा द्यावा तुमचा विचार पत्रकार हा चौथा आधारस्तंभ आहे या चौथा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभा म्हणून त्या जत शहराच्या विकासाला जत शहराच्या चेहरा मोरा बदलायला शहरामध्ये चांगल्या विचाराची माणसं या अशा माणसाला संधी देण्यासाठी ने आता दादाच्या नेतृत्वाखाली सुजय नाना शिंदे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या माध्यमातून या तेवीस नगरसेवकांना चांगल्या मतानं निवडून द्यावं आणि तुम्ही सगळ्या पत्रकारांनी काँग्रेस पक्षाच्या सोबत भूमिका ठेवून तशा प्रकारचा विचार द्यावा अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो परत एकदा सळवांचं स्वागत करून या ठिकाणी थांबतो नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पंचवर्षी निवडणुकीच्या गट भाजप आणि त्याचबरोबर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमात महाविकास आघाडीच्या विश्वास ठेवून या जत नगरी परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जात असतात महाविकास आघाडीतले सर्व पक्ष घटक आणि ज्याने या ठिकाणी आज प्रवेश केला त्यांचं या ठिकाणी मी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्याचबरोबर जत नगर परिषदेची निवडणुकीला सामोरं जात असताना या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज जो जत शहरातल्या सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास आज या निमित्तानं आपल्या समोर येत आहे आणि आतापर्यंत काँग्रेसच्या माध्यमातून या जत नगर वर जो काही सत्ता असताना विकास कामं झाली त्या विकास कामाच्या माध्यमातून आज या इतर लोकांनी आज विश्वास ठेवून आणि काँग्रेस हा पक्ष असा आहे की सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे सर्वसामान्या सामान्य लोकांच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामुख्यानं काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सर्व पक्ष घटक या ठिकाणी जे काही आमच्या उमेदवार येणाऱ्या जत नगर परिषदेला असतील चांगल्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून येतील आज या निमित्तानं रासप आमचे महाविकास आघाडीचे सदस्य घटक आहेत त्यांना या ठिकाणी आम्ही जागा दिलेले बहुजन वंचितच्या माध्यमातून सुद्धा जे जे काही मित्र पक्ष आहेत त्यांना समाविष्ट करून घेऊन आज महाविकास आघाडीतले शरद पवार गटा गटाचे राष्ट्रवादीचे सगळे सदस्य आमच्याबरोबर आहेत आणि या माध्यमातून येणारी जत नगर परिषदेची निवडणूक आम्ही चांगल्या ताकदीनं या जत शहरातल्या सर्वसामान्य लोकांना जे अपेक्षित जतचा विकास आहे तो या निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या नगर नगराध्यक्षाचे उमेदवार असतील त्याचबरोबर नगर नगरसेवकाचे उमेदवार असतील हे या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं त्यात जत शहराचा चेहरा, चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची या येणाऱ्या काळात निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद